कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
sindhudurg जिल्ह्याच्या रोजगारात महत्त्वाची भूमिका बजावत युवा पिढी तसेच 300हून अधिक मच्छीमार कुटुंबियांच्या उदरनिर्वाहाचे साधन ठरणाऱ्या वेंगुर्ले तालुक्यातील केळूस येथील आकाश फिश मिल व फिश ऑइल लिमिटेड कंपनीला बंद होऊन 6 महिने झाले आहेत. मासे व कच्च्या मालावरती प्रक्रिया करून त्यापासून माशांचे खाद्य व तेल निर्मिती करणारा व पर्यावरणाला कोणतीही हानी न पोहोचवणारा असा हा उद्योग आहे. जिल्ह्यात स्थानिक पातळीवरती प्रत्यक्ष व अप्रत्यक्ष रोजगार निर्मिती हातभार लावणाऱ्या या उद्योगाला गेल्या काही वर्षात सातत्याने आर्थिक हेतुपोटी त्रास दिला जात असून ही कंपनी प्रशासनाने बंद करण्याचे आदेश दिले आहेत. परिणामी ती लवकरात लवकर सुरू करून बेरोजगारी तसेच नष्ट होणारा रोजगार वाचवण्यात यावा अशी मागणी जिल्हा प्रशासनाकडे केली जात आहे.
मला चांगला अनुभव चांगल्यापैकी आहे आणि चांगल्यापैकी काम आहे की मी त्याच्यावरतीच चालतं आहे माझं सगळं घरदार. त्याच्यामध्ये वास काही नाही. आता आम्ही जर ह्याच्यातून वासामध्येच काम करतो, तसं बघू गेलं मासे खाली करायला तर मग आमका कसलोच त्रास नाही. त्याबद्दल म्हणजे पाणी जे पाण्यामुळे काय दुष्ट होणारच नाही, माशा काय होणार नाही किंवा कुठच्याच गोष्टीला हे नाही. काय प्रत्येक ठिकाणी पाणी सोडलेलं जातं, त्यामुळे काय याच्यावर परिणाम होतो नाही.
खूप चांगली कंपनी आहे. ते आमचं रोजगार चांगलं होतं आणि कंपनी काही दिवसापासून बंद असल्यामुळे आम्हाला म्हणजे दुसरीकडे कुठे कामाची हे नाही. इथे जवळ असल्यामुळे आम्ही इथे जवळचे रहिवासी असल्यामुळे इकडे जवळ कामाला येतो. ते मला आता हे 5वं वर्ष चालू आहे.
आता रोजगार लांबच्या दिशेला आम्ही सध्या तर जाऊ शकत नाही. इकडे जवळ कंपनी असल्यामुळे आम्हाला बरं पडतं. स्थानिक नाही म्हटलं इथून केस पाटील 4-5 किलोमीटर अंतर माझं घर आहे. जास्तीत जास्त आता या टायमाला कुठे रोजगाराची संधी मिळू शकत नाही. ही पहिले आता मी पण मला पण 5-6 वर्षे झाली इथे काम करतो, त्याच्यामुळे काम जसं होतं तसंच रेग्युलर चालू आहे. माझ्याबरोबर बरीच लोकं आहेत, जवळचेच रहिवासी आहेत. माझीच इच्छा आहे, इतरांची इच्छा आहे किंवा कुठून बाहेर कोणी असू दे, जेवढं जवळ काम असेल आम्हाला तेवढं बस चांगलं आहे.
माहिती का की ऑगस्ट महिन्यामध्ये काही गोष्टी अशा घडल्या की ज्याच्यामुळे थोडंसं आमचं जे इफ्लुएंट ट्रीटमेंटमधलं पाणी होतं ते खाडीला जाऊन खाडीला मिळालं. त्यानंतर आम्ही त्याच्यावर इमिजिएटली ॲक्शन घेऊन ज्या काही गोष्टी करायच्या होत्या त्या सगळ्या बंद केल्या. त्यानंतर इथल्या लोकल जे काही लोकं आहेत ज्यांनी जाणीवपूर्वक कंपनीला त्रास द्यायला सुरुवात केली की हे पाणी खराब आहे, याच्यामुळे मासे मरतात, इतर गोष्टी होतात, ह्या सगळ्या त्यांनी उहापोह करायला त्याच्या गोष्टीची सुरुवात केली. त्यानंतर कंपनीने त्याच्या अगोदरच म्हणजे जवळजवळ 6 महिने अगोदरच कंपनीने आपला इफ्लुएंट ट्रीटमेंट प्लांट जो होता तो सुधारण्याच्या दृष्टीने पावलं उचललेली होती आणि आता आमच्याकडे वेल इक्विप्ड असा इफ्लुएंट ट्रीटमेंट प्लांट आहे ज्याच्यामुळे पाणी अतिशय शुद्ध निघेल आणि ते पाणी समुद्रात गेल्यामुळे जलचरांना किंवा कुणालाही कसल्याही पद्धतीचा धोका होणार नाही अशी कंपनीला खात्री वाटते. जिल्हाधिकारी साहेबांशी काल आमची मीटिंग झाली, त्यावर जिल्हाधिकारी साहेबांनी असं सांगितलं की एक कमिटी स्थापन करायची आहे. त्या कमिटीमध्ये ग्रामस्थ 2, नंतर प्रदूषण मंडळाचे अधिकारी 2 आणि कंपनीचे प्रतिनिधी अशी मिळून ती कमिटी असेल आणि त्याचे अध्यक्ष जे असतील ते प्रांत साहेब असतील सावंतवाडी. तर ती साधारणपणे 31 तारखेपर्यंत आपला अहवाल सादर करणार आहे कलेक्टर साहेबांना आणि त्यानंतर कलेक्टर साहेब पुढे मुंबई ऑफिसला प्रदूषण नियंत्रण मंडळाच्या त्या सगळ्या डिटेल्स पाठवतील आणि त्यानंतर कंपनी मला वाटतं चालू होईल लवकरच. आम्हाला तर 100% खात्री वाटते की कंपनी चालू होणारच, कारण इतका चांगला रोजगार देणारी आणि फक्त कामगारांनाच नाही तर इतर सुद्धा, म्हणजे आज म्हापण बाजारपेठ असेल, केळूस बाजारपेठ असेल, इथल्या सुद्धा व्यापाऱ्यांना कंपनीमुळे बऱ्याच पद्धतीचा फायदा झाला आहे. पाण्याचे टँकर सप्लाय करणारे असतील किंवा रिक्षावाले असतील, अन्य छोटे मोठे रोजगार करणारे असतील, या सगळ्यांना कंपनीचा फायदा झालेला आहे. शिवाय कंपनीने 120 ते 130 लोक कंपनीकडे ह्या पंचक्रोशीतली आहेत जी काम करतायत आज.